नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
करण्यात आलेला आहे. त्या मोर्चामध्ये गायरानाच्या मुद्द्यावर चर्चा झाली, पण आता मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जाचे प्रकल्प गायरान जमिनीवर होत आहेत की जी ठिकाणी पडीत जमीन आहे त्या ठिकाणी सौर ऊर्जाचे प्रकल्प करण्यात यावं, पण जी वैयक्तिक जमीन आहे ज्यांच्या नावानं सातबारा आहे त्या जमिनीवर गायरानाचे सौर ऊर्जाचे प्रकल्प करण्यात येऊ नये ही एक मागणी आहे. आणि जलवायू परिवर्तन हा मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट व्हावा तो आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये वन विभागाकडून गायरानधारकावर अन्याय अत्याचार होतो आहे तो थांबला पाहिजे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या तेलंगणा राज्यामध्ये दलित बजेटचा कायदा आहे, कर्नाटकमध्ये दलित बजेटचा कायदा आहे, पण महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून भारतामध्ये इतर देशांमध्ये त्यांची उल्लेख होतोय, परंतु महाराष्ट्रामध्ये दलित बजेटचा कायदा नाही. म्हणजे या ठिकाणी एस सी एस टीच्या विकासाचा जो बजेट आहे समाज कल्याणला, तो बजेट सरकार कुठल्याही ठिकाणी वळवण्यात आलेला आहे. आणि तो जर कायदा झाला तर तुमच्या घरातले दरवर्षी दोन हजार विद्यार्थी परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जातील. तर हा कायदा झाला पाहिजे आहे, हा सुद्धा आपली मागणी आहे. आणि त्याचबरोबर आता या ठिकाणी ज्या घरांच्या साठी अतिक्रमण झालेले आहेत ते उदाहरणार्थ तडकेल आहे, बळेगाव आहे, इकडे साव सुगाव आहे, असे अनेक गाव आहेत की त्या ठिकाणी नवीन वस्तीवाढ झालेली आहे. तिथे आपल्या गोरगरीब लोकांचे घर आहेत, ते घर आपल्याला नमुना नंबर आठ ला नोंद झालं पाहिजे ही मागणी आहे. त्याचबरोबर रमाई आवास योजनेला दहा लाख रुपये मिळावं ही मागणी आहे. आणि खऱ्या अर्थानं गावाच्या भोवताली मोठ्या जमीनदारांची जमिनी आहेत, तिथं दलिताचा माणूस प्लॉट घ्यायला गेला तर त्यांनी सरळ म्हणतात की तुम्हाला मागामारांना प्लॉट दिलं तर आमचे गावातले लोक प्लॉट घेत नाहीत आणि म्हणून गोरगरिबांना ते प्लॉट आपल्याला खरेदीमध्ये मिळत नाही. म्हणून शासनाचा एक कार्यक्रम आहे की दर दहा वर्षाला प्रत्येक गावांमध्ये मागासवर्गीय वस्तीवाढ झालं पाहिजे हे नियम आहे. परंतु आपण एक घोषणा दिली, कायदा फक्त कागदावर, अन्याय होतो गरीबावर, तर खऱ्या अर्थाने ही वस्तुस्थिती आहे. आणि ही योजना आपल्या इथे रमेश मांजरेकर साहेब डेप्टी कलेक्टर होते आणि जिल्ह्याचे कलेक्टर गोयल साहेब होते. आपल्या तालुक्यामध्ये दहा गावांमध्ये आपण वस्तीवाढ केलेली आहे. आज त्या प्लॉटाची किंमत दहा दहा लाख रुपये आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही एक मागणी आहे. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे आपली मुलं खेड्यागावातले तालुका पातळीवर शिकायला घेत आहेत, पण स्वाधार नावाची योजना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं ती योजना आहे. तर ती योजना तालुका पातळीवर खेड्यातला मुलगा जर तालुका पातळीवर शिक्षण घेत असेल तर त्याला सुद्धा त्या स्वाधार योजनेचा लाभ देण्यात यावा ही आहे. आणि आपली मागणी आपली मागणी आणि निवेदन गेल्याबरोबर सगळ्यात अगोदर दखल झाली की महाराष्ट्रामध्ये घराचं शेतीचं वीज बिल माफ करण्याचं महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेली आहे. त्या मोर्चाचा आपला विजय आहे. आणि त्यानंतर जे आता सरकारनं ई पीक पाणी केलेलं होतं, ज्यांनी स्वतःहून ई पीक पाणीची नोंद केली त्यांच्या खात्यात पाच हजार आले. आम्ही सरकारकडे मागणी केली की जे अडाणी शेतकरी आहे त्यांच्याकडे अँड्रॉइडचा मोबाईल नाही, त्याला स्वतःच पीक काय आहे त्याला फोटो घेऊन करता येत नाही, ती मागणी केली. सरसकट सगळ्यांना तो विमा द्या, आता त्यांनी मान्य केलेला आहे. उद्या एक तारखेला तुमच्या सगळ्यांच्या खात्यांमध्ये सरसकट ती पैसे पडणार आहेत. आणि जोपर्यंत भावानो बहिणीनो रस्त्यावर आपण येत नाही, आपले प्रश्न मांडत नाही, तोपर्यंत सरकार आपल्या घरी आणून देत नाही. आणि म्हणून आपल्याला आपल्या न्याय हक्कासाठी आपले प्रश्न घेऊन आपल्याला रस्त्यावरती यावं लागते. आणि सगळी गोष्ट सगळ्यात आणि मोबाईल, एका घरांमध्ये चार चार मोबाईल आहेत. तर आज या मोबाईलचा महिना कितीचा झाला? अठ्ठावीस दिवसांचा. हे सरकार भांडवली व्यवस्थेला जगवते आहे. म्हणून आमची माणसं मोर्चामध्ये एक सवाल विचारलेला होता की सांगा आम्हाला टाटा बिर्ला टाटा कुठं आहे हो? आता टाटाच्या बरोबर अंबानी अलायन्स हे असे आलेले आहेत आणि सांग धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? तर आमचा वाटा आम्हाला मिळण्यासाठी हा सवाल आहे. तर अठ्ठावीस दिवसाचा महिना केलाय, दर महिन्याला एका घरातून हजार रुपये जाते, तर आता ते रिचार्ज वाढलेला आहे. तर याच्यावर सरकारचं नोंद असायला पाहिजे ना, कंट्रोल सरकारचं नाही. या तुम्ही लुटा आणि घेऊन जा, हे चालणार नाही. लोकशाहीमध्ये भारतीय संविधानानं सर्वांना <clears throat> मानवी हक्क मिळालं पाहिजे हे अभिवचन दिलेले आहे आणि ते सर्व मिळायचं असेल तर या सगळ्या गोष्टी आहेत. देऊन आलं निवेदन ओके या ठिकाणी निवेदन देऊन आलेले आहे. मी आता एका मिनिटात मी माझं भाषण सांग संपवणार आहे. त्या संबंधित अधिकाऱ्यांनी आपलं म्हणणं वर पाठवण्याचा शब्द दिलेला आहे आणि आपण एक महिना आपण वाट बघूया आणि नाही दिलं तर ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्या ठिकाणी की लोक भाषण करायला येतील त्यावेळेस आपण सगळ्यांनी त्यांना म्हणलं पाहिजे तुम्ही दिलेले शब्द पाळलं का? तर ह्या सगळ्या गोष्टीचं विवेचन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर गावागावांमध्ये पांदन रस्ते आहेत, शेती खूप लांब आहे, शेतीवर आता डोक्यावर वजन कोणाला वाहता येत नाही आणि म्हणून आपण देगलूर तालुक्यामध्ये मुखेड तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी पानन रस्ते होत आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी कुठे अतिक्रमण केलं असेल त्या ज्या नोंदी सरकारकडे आहेत, महसूल विभागानं त्या तात्काळ त्या अतिक्रमण हटावं. त्यामध्ये उदाहरणार्थ मरखेल आहे आणि अनेक आपल्या तालुक्यामधली गावं आहेत, तर या सर्व रस्त्यांवरचं अतिक्रमण तातडीनं हटवण्यात यावं. आणि जल जीवन मिशनच्या माध्यमातून जे कामं चालू आहेत ते कामं नव्याण्णव टक्के बोगस झालेले आहेत. आणखी लोकांच्या नळाला पाणी आलेलं नाही आहे. सरकारनं घोषणा केलेली आहे की नळाला पाणी मिळेल आणि खऱ्या अर्थानं की यंत्रणेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने याची जनसुनवाई घ्यावी आणि त्या पद्धतीने त्यांना मिळावं ही एक मागणी आहे. आणि त्याचबरोबर आव्हाड साहेबांच्या बरोबरीनं काम करणारे परभणी जिल्ह्यातले पाथरी तालुक्यातले बाळकृष्ण कांबळे हे तिथे काम करीत असताना त्यांच्यावर मानसिक ताण आणून त्यांच्यावर दहशत बसवलेली होती तिथल्या स्थानिक आमदारांनी माजी, तर ते त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं होतं की त्या आमदारावर गुन्हे दाखल करा, तर आमदारावर गुन्हा दाखल झालेला आहे परंतु अटक झाली नाही, ही त्यामध्ये मागणी आहे. आणि या सगळ्या मागणी घेऊन आपण आज निवेदन दिलेलं आहे. या मोर्चामध्ये आपण रखरखत्या उन्हामध्ये इथे बसलात आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून खास करून लातूरहून या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आले, त्या सर्वांचं मी नांदेड जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतोय आणि खास करून पोलीस बांधवांचेही या ठिकाणी मी आभार मानतोय. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचे आज देगलूर शहरामध्ये वेगवेगळे बंद होते, वेगवेगळे मोर्चे होते, तरी पण सगळ्यांना शांततेमध्ये ही खऱ्या अर्थानं भूमी महापुरुषांची.